मित्रांनो नमस्कार. Dr More share market या आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर एक स्टॉक मार्केटमध्ये ब्रोकर म्हणजे काय आणि हे ब्रोकर जे आहेत त्या ब्रोकरचं कामकाज स्टॉक मार्केटमध्ये काय असतं, हा विषय आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जे काय आपल्या चॅनलवर नवीन लोक आलेले आहेत त्या लोकांनी चॅनलला आपलं सबस्क्राईब करत चला, म्हणजे मी जे काही व्हिडिओ बनवत आहे तुमच्यासाठी स्टॉक मार्केटचे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर चला तर मित्रांनो, एक स्टॉक ब्रोकर, एक ब्रोकरचा अर्थ होतो दलाल, Marathi अर्थ. ओके, तर एक स्टॉक ब्रोकर म्हणजे काय, आपण ज्यावेळेस शेअर मार्केटमध्ये येतो तर आपल्याला शेअर मार्केटमध्ये एखादा शेअर्स घ्यायचा असेल किंवा एखादा शेअर्स विकायचा असेल तर ती ज्या माध्यमातून घेतला किंवा विकला जातो त्या माध्यमाला ब्रोकर्स असे म्हणतात. मग ब्रोकर्स म्हणजे काय, एक ब्रोकर जर बघायला गेलं तर एक स्टॉक मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रोकरच्या कंपन्या आहेत. एक Stock market आपल्या इंडियन भारताचं Stock market हे पूर्णपणे जे काय आहे त्या स्टॉक मार्केटच्या अंतर्गत जे काय काम करणारे ब्रोकर्स आहेत ते वेगवेगळ्या कंपन्या जसं की अपस्टॉक, झिरोधा, एंजल वन, ग्रोज असं वेगवेगळ्या कंपन्या आहेत. मग त्यांचं वर्किंग काय असतंय आणि प्रॉपर त्यांचं आपल्या स्टॉक मार्केटमध्ये काय काम आहे ते जर बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतात स्टॉक ब्रोकर्स. कारण की एक आपण जे बी काही एक सर्वसामान्य एक रिटेल लोक किंवा इन्स्टिट्यूशनल जे काही लोक आहेत ही स्टॉक मार्केटमध्ये सुरुवातीला जे काही वर्किंग आपलं म्हणजे सुरुवातीचा जो काही व्यवहार होतो ते ब्रोकरच्या माध्यमातून होतो. म्हणजे तुम्हाला एखादा शेअर समजा टाटा मोटरचा शेअर्स घ्यायचा आहे तर ती टाटा मोटरचा शेअर्स घेण्यासाठी तुम्हाला डायरेक्ट टाटा मोटरसोबत कॉन्टॅक्ट असं करायची गरज नसती ब्रोकरमुळं. कारण की पूर्णपणे जी काय Stock market रिलेटेड म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये ज्या काही कंपन्या भेटतात, ज्या काही कंपन्या लिस्टेड आहेत त्यातल्या प्रत्येक लिस्टेड कंपनी तुम्ही ब्रोकर थ्रू घेऊ शकतात. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट कुठल्याही कंपनीसोबत कॉन्टॅक्ट करायची गरज पडत नाही, कारण की तो जो ब्रोकर असतो त्या ब्रोकर आपल्याला सगळ्या कंपन्याचे प्राईसचे वॉलाटालिटी किंवा प्राईस जे काय त्यांच्या किमती आहेत आणि त्या त्या किमती किती किती रुपयाला पाहिजेत त्या आपल्याला त्या रेटमध्ये त्या किमती अवेलेबल करून देतात आणि खरेदी विक्रीचा जे काही व्यवहार असतो ते ब्रोकर आपला करून देतात. मग प्रॉपर ब्रोकरचे एक दोन प्रकार आहेत मित्रांनो. दोन प्रकार म्हणजे कोणते, एक फुल सर्व्हिस ब्रोकर आणि दुसरं असतं ते discount broker. Okay, full service broker आणि डिस्काउंट ब्रोकर म्हणजे ह्या दोन्हीचं वेगवेगळ्या म्हणजे काम काय की फुल सर्व्हिस ब्रोकर म्हणजे काय की ही डिस्काउंट ब्रोकर जी कन्सेप्ट आहे ती आत्ता एक लेटेस्ट एक टेक्नॉलॉजीमुळं ही झालेली आहे. मग फुल सर्व्हिस ब्रोकर म्हणजे काय की जो ब्रोकर आपल्याला एकदम पुरेपूर असं एक क्लायंटचं किंवा एक पुरेपूर वेगवेगळ्या प्रकारची सर्व्हिस असा 1 to 1 देतो, मग ती ऑफलाईन पद्धतीने असेल किंवा ऑनलाईन पद्धतीने असेल, त्याला फुल सर्व्हिस ब्रोकर असे म्हणतात. आणि डिस्काउंट ब्रोकर म्हणजे काय, एक आपलं हे जे टेक्नॉलॉजीचं युग आहे मित्रांनो, तर ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून ह्या डिजिटली ज्या काही गोष्टी सगळ्या ऑनलाईन पद्धतीने व्यवहार स्टॉक मार्केटचं जो ब्रोकर करतो त्याला डिस्काउंट ब्रोकर म्हणतात. मग यातला फरक काय, हे प्रॉपर फरक जर बघायला गेलं तर तुम्ही जर डिस्काउंट ब्रोकरच्या माध्यमातून जर अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला तुमच्या शेअरची खरेदी विक्रीचा चार्ज he as compare to full service broker कमी लागेल आणि आणि महत्त्वाचं म्हणजे जे काय आहे ते सगळं डिजिटली तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस पूर्ण भेटणार नाही, परंतु ह्या ऑनलाईनमुळे बाकीच्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतात, पण सर्व्हिसचा जे काही चार्ज आहे तुमचा शेअर्स खरेदी विक्रीचा तो कमी लागेल आणि थोडं इझी जाईल डिस्काउंट broker थ्रू. परंतु डिस्काउंट ब्रोकरचा प्रॉब्लेम काय होतो की डायरेक्ट डिस्काउंट broker हा आपल्याला शेअरची खरेदी विक्री एवढंच करायला लावतात आणि म्हणजे ती अलाउड करतात. प्रॉपर एक स्टॉक मार्केटचं एज्युकेशन किंवा एक बेसिक गायडन्स ही डिस्काउंट ब्रोकरकडे भेटत नाही. ओके, तसं फुल सर्व्हिस broker काय करतात, तिथं त्यांची कस्टमर टीम असती किंवा ती क्लायंटला गाईड करतात किंवा क्लायंटला सांगतात, सर तुम्ही अशी अशी इन्व्हेस्टमेंट करा, अशी ट्रेडिंग करा. डिस्काउंट म्हणजे फुल सर्व्हिस broker. आणि डिस्काउंट broker तसे सांगत नाही, डायरेक्ट ती डिजिटल त्यांचा प्लॅटफॉर्म असतो, त्या प्लॅटफॉर्मवरून खरेदी विक्री करतात. मग हे आमच्यासारखे यूट्यूबर्स असतात, ती शेअर मार्केट तुम्हाला शिकवतात, मग त्यांचा तुम्ही गायडन्स घेतला पाहिजे आणि त्यांचा गायडन्स घेऊन तुम्ही एक डिस्काउंट ब्रोकरसोबत जरी अकाउंट ओपन केलं, डीमॅट अकाउंट, तरी तुम्हाला कुठेतरी स्टॉक मार्केटमध्ये तुमची जर्नी चांगली होऊ शकते. मग एक डिस्काउंट broker, एक एंजल वन हा एक बऱ्यापैकी एक चांगला एकदम टॉपचा broker आहे, जे आपल्या भारतात एकदम जवळजवळ एक 30 वर्षापासून कंपनी येते की ते आपल्या भारतीय शेअर मार्केटमध्ये ॲग्रेसिव्हली चांगल्या पद्धतीने काम करते. वैयक्तिक मी सुद्धा एंजल वनचंच अकाउंट वापरतो. आणि तुम्ही जर सपोज जर डीमॅट अकाउंट ओपन केलं नसेल मित्रांनो, तर सुरुवातीला स्टॉक मार्केटमध्ये एंटर होण्यासाठी एक डीमॅट अकाउंट ओपनिंगसाठी स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. म्हणजे त्यांची जी टीम आहे ती तुम्हाला लिंक एक प्रोव्हाइड करून अकाउंट ओपनिंगसाठी मदत करेल. ते अकाउंट कसं ओपन करायचं, काय ओपन करायचं, जे काय माहिती आहे ते तुम्हाला ती टीम माहिती देईलच. मग एंजल ब्रोकिंगसोबत जर आपण अकाउंट ओपन केलं तर माझ्याकडून तर वैयक्तिक गायडन्स भेटतोच, परंतु जे बी काय ते डिस्काउंट ब्रोकरचा जे काय कस्टमर सपोर्ट असतोय ते काय एंजलचे सब broker असल्यामुळे तेही तुम्हाला कुठेतरी मार्गदर्शन अजून गुंतवणुकीचं देऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.